दर्यापूर पोलिसांनी जुगारावर मोठी कारवाई केली आहे. एका हॉटेलमध्ये सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर धाड टाकून लाखो रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही दृश्य आहेत दर्यापूर शहरातील, जिथे शिंवर रोडवरील बनोसा भागातील गप्पा गोष्टी हॉटेलमध्ये 29 जुलै रोजी जुगार सुरू असल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली होती. माहितीनुसार हॉटेलमध्ये 15 ते 20 इसम 52 पत्त्यांच्या एक्का बादशहा नावाचा जुगार खेळत होते. माहिती मिळताच दर्यापूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार पोलीस निरीक्षक सुनील वानखडे यांनी आपल्या पथकासह हॉटेलवर छापा टाकलाय. पोलिसांची चाहूल लागताच काही जुगारी पळून गेलेत, मात्र पथकाने 6 जणांना जागेवरच पकडलेत. पकडलेल्या आरोपींमध्ये शेख वसीम, शेख हसून, विनोद सुरेशराव चौधरी, मोहम्मद इर्शाद अब्दुल रशीद, भुजंग रमेश गुडदे, ऋषिकेश संजय जडमकर आणि सागर उर्फ सोनू अरुण गावंडे यांचा समावेश आहे. त्यांच्या ताब्यातून 1,20,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही यशस्वी कारवाई पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत आणि उपविभागीय पोलीस अधिकारी राहुल गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सुनील वानखडे यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक Rohit Sontakke, police constable Nivrutti Bargat, police constable Sachin Jadhav आणि चालक अनिल आडे यांनी पार पाडली आहे. पळून गेलेल्या आरोपींचा शोध पोलीस करीत आहेत. दर्यापूर पोलिसांनी जुगारावर केलेल्या या कारवाईमुळे अवैध व्यवसायांना चाप बसला आहे. फरार आरोपींचा शोध सुरू असून पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करीत आहेत.